नमस्कार. अर्जदारांनी स्वतःचे लॉग इन तयार केल्यानंतर अर्जदाराचे लॉग इन या टॅबवर क्लिक करावं. स्वतःचा युजरनेम म्हणजेच स्वतःचा मोबाईल नंबर आणि स्वतःचा पासवर्ड आलेला एंटर करावा. फर्स्ट टाइम लॉग इन केल्यानंतर तुम्हाला पासवर्ड चेंज करण्याची विंडो ओपन होणार, तर आपल्या सोयीनुसार आपण पासवर्ड रिसेट करू शकता. डॅशबोर्डमध्ये आपल्याला आपण केलेल्या अर्जांची संख्या, एकूण मंजूर संख्या, 15% प्रलंबित असलेल्यांची संख्या ही संपूर्ण माहिती मिळेल. अर्ज व्यवस्थापन मध्ये गेल्यानंतर जर आपल्याला अर्ज करायचा आहे तर अर्ज करा या टॅबवर क्लिक करावा. आपल्या प्रकल्प अधिकारी कार्यालयामार्फत जेवढ्या स्कीम सध्याच्या घडीला कार्यरत आहे ती ड्रॉपडाऊन लिस्ट आपल्याला इथे दिसेल. त्यापैकी आपल्याला आपल्या आवडीचा अर्ज सिलेक्ट करावा. अर्ज करा या टॅबवर क्लिक करावं. त्यानंतर कृती या टॅबवर क्लिक केल्यानंतर एक ग्रीन टॅबला क्लिक करावं. आपण आपली भरलेली रजिस्ट्रेशनच्या वेळेस असलेली माहिती इथे दिसणार. त्यानंतर काही माहिती आपल्याला आता परत भरावी लागेल. आईचे नाव आपल्याला लिहायचे आहे. संपूर्ण माहिती लिहिल्यानंतर आपल्याला आपला जन्म तारीख लिहायची आहे. जर आपल्याकडे BPL card number म्हणजे दारिद्र्य रेषेखालील कार्ड असेल तर त्याचा नंबर इथे लिहावा. पॅन कार्ड असेल तर त्याचा नंबर इथे लिहावा. तहसीलदार यांनी दिलेल्या मागील वर्षाचा वार्षिक उत्पन्नाचा दाखला त्याची डिटेल्स इथे लिहावी. ज्या सक्षम अधिकाऱ्याने दिला त्या अधिकाऱ्याचे नाव म्हणजे त्या प्रमाणपत्रावर असलेल्या सही केलेल्या अधिकाऱ्यांचे नाव इथे लिहावे. ठिकाण आपल्याला जिथनं मिळालेलं आहे ते प्रमाणपत्र ते लिहावं. एकूण वार्षिक उत्पन्न आपलं जे दिलेलं होतं त्या प्रमाणपत्रामध्ये ती माहिती इथे लिहावी. आपलं शिक्षण लिहावे. इतर शिक्षण काही असल्यास त्याची नोंद इथे लिहावी. अर्जदाराचा व्यवसाय इथे लिहावा. अर्जदाराचा प्रवर्ग म्हणजे आपण अपंग आहेत, विधवा आहेत, अनाथ आहे, निराधार महिला आहेत, परित्यक्त महिला आहेत, BPL धारक आहेत, दिव्यांग आहेत, वन फक्त पट्टेधारक आहेत, तर ती माहिती इथे लिहावी.
यापैकी काही नसल्यास हा टॅब क्लिक करावा. ईमेल ॲड्रेस लिहावा. स्वतःचे बँक अकाउंट नंबर न चुकता व्यवस्थित लिहावे. संपूर्ण माहिती न चुकता लिहावी. जर आपल्याकडे स्थावर मालमत्ता असेल तर त्याची नोंदणी इथे लिहावी, करावी. नसल्यास ही माहिती नाही भरली तरी चालेल. पाण्याचा स्रोत लिहावा. घर स्वतःचे आहे की नाही लिहावे. मालमत्तेचं क्षेत्र स्क्वेअर फीट आहे की स्क्वेअर मीटर आहे निवडावं. स्वतःचा जो कायमचा पत्ता आहे तो इथे ऑलरेडी आपण रजिस्ट्रेशनच्या वेळेस लिहिलेला आहे. जर इथेच आपण राहत असेल सध्याच्या पत्त्यावर तर या टॅबवर क्लिक करावं. मागील वर्षात दिलेल्या योजना जर असेल काही आपण घेतलेला तर त्याची माहिती इथे लिहावी. आता संपूर्ण डॉक्युमेंट जे आपल्याला दिलेले आहे ते अपलोड करावे. मी टेस्ट इमेज अपलोड करतो आहे. आपण इथे दिलेले संपूर्ण महत्त्वाचे डॉक्युमेंट, रहिवासी दाखला, सातबारा, आधार कार्ड, दारिद्र्य रेषेखाली उत्पन्नाचा दाखला, हे संपूर्ण डॉक्युमेंट्स आपण एक एक करून स्कॅन करून अपलोड करावे, जेणेकरून अधिकाऱ्यांना ते व्यवस्थित दिसतील आणि आपल्याला योजनेचा लाभ मिळण्यामध्ये कोणतीही अडचण येणार नाही. हे संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर आपला फॉर्म सबमिट होईल आणि आपल्या प्रकल्प अधिकारी कार्यालयास तो सबमिट होईल. अशा प्रकारे आपण संपूर्ण माहिती भरलेली आहे आणि आपला फॉर्म हा सबमिट झालेला आहे. आपल्याला या फॉर्मचा फॉर्म क्रमांक मिळालेला आहे. आपल्याला प्रत्येक वेळेस आता मोबाईल नंबरवर SMSद्वारे संपूर्ण माहिती मिळण्यात येईल. धन्यवाद.